मित्रांनो, तुम्हाला राशन कार्डचा बारा अंकी नंबर हा माहीत नाही आणि काढतासुद्धा येत नाही ऑनलाईन, तर तुम्ही एकदम माझ्या करेक्ट व्हिडिओमध्ये आल्या. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे तुम्ही राशन कार्डचा बारा अंकी नंबर हा ऑनलाईन तुम्ही कसा काढू शकता. तर चला तर आता मी सांगणार आहे. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? तर आजच्या माहितीपूर्ण नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओचा आपला टॉपिक तुम्हाला माहीतच पडला असेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे तुम्ही राशन कार्डचा एस आर सी नंबर कसा काढू शकता. चला तर कोणत्याही वेळ न करता व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला सर्वात प्रथम आपल्या गुगलवर यायचं आहे. गुगलवर आल्यावर तुम्हाला इथे सर्च करायचं आहे महाफूड. महाफूड नाव सर्च केल्यावर तुम्हाला अन्न व नागरिक पुरवठा विभाग याची पहिली लिंक दिसणार आहे. लिंकला ओपन केल्यावर तुम्हाला एक पेज ओपन होणार आहे. इथे ओपन झाल्यावर तुम्हाला इथे सर्वात खाली म्हणजे की इकड राईट साईडला इथे तुम्हाला ऑनलाईन सर्व्हिसमध्ये सगळ्यात पाचव्या नंबरचा ऑप्शन ऑन तुम्हाला पाचव्या नंबरचा option online ration card management याच्यावर सर क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यावर तुम्हाला एक आणखीन एक पेज ओपन होणार. इथे तुम्हाला साइन इनवर क्लिक करायचं आहे. साइन इनवर तुम्हाला वर क्लिक केल्यावर इथे दोन ऑप्शन ओपन होणार आहेत. पहिलं ऑप्शन ऑफिस आणि दुसरं ऑप्शन पब्लिक लॉग इन. तर तुम्हाला सगळ्यात अगोदर पब्लिक लॉग इनवर क्लिक करायचं आहे. तुम्हाला पब्लिक लॉग इनवर इथे क्लिक केल्यावर इथे self service for ration card आणि रजिस्टर युजर, न्यू युजर. आपल्याला न्यू युजरवर क्लिक करायचं आहे. न्यू युजरवर तुम्हाला क्लिक केल्यावर इथे एक नोट येणार आहे. हे नोट तुम्ही वाचून घेऊ शकता. तर चला तर इथे तीन ऑप्शन आपल्याला दिसणार आहेत. I have a valid ration card and I am बघू शकता इथे. आणि दुसरा option I have a ration card and I am member other than I want apply a new ration card, याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आणि तुम्हाला एक खाली पूर्ण डिटेल माहिती इथे तुमची भरायची आहे. एक चार्ट येणार आहे. तर इथे तुम्हाला लोकल लँग्वेजमध्ये तुमचं नाव सर्च करायचं आहे. नाव टाईप केल्यावर इथे तुम्हाला तुमचं फुल नेम टाकायचं आहे. आधार कार्डवर तसंच आहे तसं. आणि तुम्हाला आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. इथे तुम्हाला जेंडर सिलेक्ट करायचं आहे. मोबाईल नंबर टाईप करायचा आहे. ईमेल ॲड्रेस टाईप करायचा आहे. इथे ईमेल ॲड्रेस तो तुम्ही टाकणार आहात तोच तुम्ही इथे लॉग इन I डीसुद्धा टाकायची आहे. इथे तुम्हाला सर्व एकदम परफेक्ट माहिती इथे भरायची आहे. इथची सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की तुम्हाला फुल नेम हे आधार कार्डवर तसं आहे तसं इथे टाकायचं आहे आणि आधार कार्ड नंबर हा तुम्ही परफेक्ट टाकायचा आहे. आणि हे सर्व तुम्ही माहिती भरल्यावर इथे तुम्हाला एंटर पासवर्डवर इथे म्हणजे की एंटर पासवर्ड करायचा आहे. म्हणजे पासवर्ड तुम्हाला टाकल्यावर तुम्हाला कन्फर्म एकदा आणखीन तो पासवर्ड टाकायचा आहे आणि बाजूच्या डब्याला तुम्ही कॅप्चा इथे टाकायचा आहे. कॅप्चा टाकल्यावर तुम्हाला गेट ओ टी पीवर इथे क्लिक करायचं आहे. गेट ओ टी पीवर क्लिक केल्यावर तुम्हाला जो नम नो नाव इथे करायचं पॉपअप आल्यावर इथे जो नंबर इथे बघू शकता आपलं राशन कार्डचा नंबर हा इथे डिस्प्लेवर आला आहे, पण जर तुम्हाला दिसत नसेल तर तुम्ही एकदम वरच्या साईडला लाल अक्षरांमध्ये एक लाईन दिसणार आहे आणि इथे तुम्हाला तुमच्या गावाचं नाव आणि ration card नंबर इथे दिसणार आहे, इथे बघू शकता. तर इथे तुम्हाला एकदम परफेक्ट पाहायचा आहे, हा तुम्हाला दिसत नाही. चला तर आपला व्हिडिओ इथे सेंड करूया, भेटूया पुढच्या व्हिडिओला. तुम्हाला आजचा व्हिडिओ जर थोडासा पण इम्पॉर्टंट वाटला असेल तर माझ्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओला. धन्यवाद.